नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना मित्रांनो? मी चित्रा, तुमच्यासाठी प्रेरणेचा नवा आवाज आणि तुम्हा सर्वांचे स्वागत आहे Chitra's Voice Marathi वर. इथे प्रत्येक शब्द तुम्हाला देईल नवा आत्मविश्वास, नवी ऊर्जा आणि यशाची प्रेरणा. इथे तुम्हाला मिळेल प्रेरणादायी विचार, सकारात्मकता आणि आयुष्य जगण्याची नवी ऊर्जा. चला तर मग सुरुवात करूया आपल्या या प्रेरणादायी प्रवासाला आपल्या मनापासून. नवरा बायकोचं नातं म्हटलं तर ते एकमेकांना आधार देणारं असावं, गोड असावं, एकमेकांना खंबीर साथ देत पुढे जाणारं असावं. पण काही वेळा असं होतं की जोडीदार नावाचा माणूसच आपल्या वेदनेचं कारण बनतो. या नवरा बायकोच्या नात्यात कधी पुरुष तर कधी बायको वाईटपणा घेत असते, चुकीच्या पद्धतीने वागत असते. अशा वेळी आपल्याला सुचत नाही की मी नेमकं करू तरी काय, वागू तरी कसं. कधी ती व्यक्ती गप्प राहून त्रास देते तर कधी शब्दांनी जखमा करते. अशा नात्यात हळूहळू समोरचा माणूस जगणंच विसरतो आणि फक्त नातं निभावून नेण्याचे काम करीत राहतो. वाईट जोडीदार ओळखणं सुरुवातीला कठीण असतं, कारण आधी तो खूप चांगला वागतो, पण नंतर त्याचं खरं रूप हळूहळू समोर येतं. असं जोडीदार समोरच्या व्यक्तीला एकटं पाहतो, आतून पोखरून टाकतो आणि गंमत म्हणजे बाहेरच्या लोकांना मात्र तो परफेक्ट जोडीदार दिसत असतो. आतल्या आत आपण उडत राहतो, मानसिकदृष्ट्या खचत राहतो. म्हणून खूप उशीर होण्याचा आधीच अशा विसारी जोडीदार ओळखा, जाणून घ्या की तुमचं नातं तुम्हाला तोडतंय की घडवतंय. चला तर पाहूया वाईट जोडीदाराची दहा लक्षणे जी डोळ्यांसमोर असूनही आपण दुर्लक्षित करीत असतो. नंबर एक, स्वतःच्या चुका कधीच मान्य न करणारा किंवा करणारी. अशा माणसाचा डिक्शनरीमध्ये सॉरी हा शब्द नसतो. तो काहीही चुकीचं बोलला तरी त्याला स्वतःला ते बरोबरच वाटतं आणि तुमचं मन दुखलं तरी तू जरा जास्तच मनावर घेतलं असं म्हटलं जातं. त्याला आपल्या बोलण्याचा, कृतीचा परिणाम समजून घ्यायचा नसतो. त्याला असं वाटतं समोरच्या प्रत्येक वेळी चुकीचा वागत आहे, फक्त देवाने त्याला खासच घडवलं आहे जो सतत बरोबर असतो. अशा वागण्यामुळे नात्यात समंजसपणा संपुष्टात येतो. एक जण कायम मान खाली घालून असतो आणि दुसरा ताटमानेने अपमान करीत असतो.
हे नातं नाही, हे गुलामीचं ओझं आहे. जो स्वतःची चूक मान्य करत नाही तो कधीही बदलत नाही आणि अशा माणसांबरोबर राहणं म्हणजे रोज थोडं थोडं मरणं असतं. जीवनात प्रेम उरतच नाही, फक्त कटुता शिल्लक राहते. लक्षात ठेवा, जो चूक झाल्यावर माफ कर म्हणू शकत नाही तो आपलं प्रेम काय जाणणार. नंबर दोन, नेहमी तुमच्यातच चुका शोधणारा. तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी समोरच्या सतत काहीतरी थोडीशी शोधते. स्वयंपाकात चूक, बोलण्यात चूक, कपड्यात चूक, वागण्यात चूक, चुका शोधण्याची मशीनच जणू. त्याचा कौतुकाचा भांडार रिकामं आणि तिचे ओसडून वाहणारं असतं. असा माणूस घरात नकारात्मकता भरून ठेवतो. त्याचा बोलण्यामुळे आपला आत्मविश्वास कमी होऊ लागतो. सुरुवातीला आपल्याला वाटतं त्याचं म्हणणं बरोबरच असेल, आपल्यालाच काहीतरी चुकतंय, पण नंतर चुका सुधारून सुद्धा तेच ते ऐकावे लागतं. तर आपल्याला हे लक्षात येतं की ही त्याची वाईट सवय आहे. तो तुम्हाला लहान दाखवतो कारण त्याला स्वतःला मोठे दाखवायचं असतं. त्याच्या नजरेत सगळे मूर्ख, फक्त तोच ज्ञानी. असं नातं माणसाला तोडत वाढवत नाही. यामुळे तुम्ही स्वतःच्या मूल्यांवरही ही शंका घ्यायला लागतात. अशा जोडीदारांपासून सावध राहा, कारण तो हळूहळू तुमचे मन खाऊ लागतो. कौतुकाचा दोन शब्दांनी नाती जुळतात, पण तुम्ही आपण उद्ध्वस्त होतो. नंबर तीन, तुमच्या भावना समजून न घेणारा. जोडीदाराचा भयानक प्रकार म्हणजे तुम्ही आनंदी असलात तरी त्याला फरक पडत नाही आणि तुम्ही दुःखी असला तरी त्याला फरक पडत नाही. उलट तो म्हणतो, आता काय झालं, पुन्हा त्याला फक्त स्वतःच्या जगाची चिंता असते. अतिशय स्वार्थी अशी यांची वृत्ती असते. तुम्हाला वाईट वाटलं पण खट्टू झालं, तुम्ही रडला तरी या गोष्टी त्याच्यासाठी नाटक असतात. तो तुमचं ऐकून घेत नाही आणि घेतलं तरी दुर्लक्ष करतो. अशा वेळी आपण एकदम एकटे पडतो, कारण नातं म्हणजे फक्त शरीराने सोबत असणे नाही, तर ती एक भावना आहे. तुमच्या भावना ओळखणं ही तुमची जबाबदारी असते, पण त्याच्यासाठी मात्र तुम्ही फक्त एक उपलब्ध माणूस असता. अशा जोडीदाराबरोबर राहताना माणूस गर्दीत असूनही एकटा असतो. आपलं मन समजून न घेणारा जोडीदार म्हणजे एकाच घरात राहून घरातलाच परका माणूस.
नंबर चार, आर्थिक बाबतीत वर्चस्व गाजवणारा. संसार करीत असताना काटकसर करणे आलेच. या बाबतीत स्त्रीचा हात कुणी धरू शकत नाही, तरीही तिचा काही हौस मौज असतात. काटकसर आणि कंजूसपणा यात सीमारेषा आहे, ती जोडीदाराने जाणून घेतली पाहिजे. पण पैशाचं नियंत्रण हा त्याचा छुपा अधिकारच असतो. कोणत्या गोष्टीवर किती खर्च करायचा हे तोच ठरवतो. तुमचं मत विचारत नाही. उलट तुम्ही काही मागितलं तर हेही हवं होतं का आता, असं म्हटलं जातं. असा माणसांचं प्रेमही पैशावरच तोललेलं असतं. तो तुमच्यावर पैसा वापरला तर तशीच सत्ताही गाजवतो. हे प्रेम नाही, हे हे तर हिशोबाचं नातं झालं. घरात पैसा ही गरज आहे, पण ते सत्यच हत्यार नक्की नाही. जोडीदारांनी पैशांच्या बाबतीत सामंजस्याने जगायला हवं, हुकुमशाहीने नाही. असा आर्थिक दबाव स्त्री पुरुष दोघांनाही तोडतो, कारण जेव्हा पैसा प्रेमापेक्षा वर ठेवला जातो तेव्हा प्रेम हरवतं आणि अधिकार वाढतो. पैशाचं नातं टिकतं पण प्रेमाचं नातं टिकत नाही. नंबर पाच, बाद झालं त्याची चूक असली की गप्प बसणार. त्याची चूक झाली की बोलणं बंद, संवाद तोडून शिक्षा देणे हा त्याचा अवगुण असतो. अशाने प्रश्न सुटत नाही, उलट वाढतात. तुम्ही कमीपणा घेऊन बोलण्याचा प्रयत्न करता पण तो मूड नाही असं म्हणत बोलणं टाळतो. त्याला फक्त तुम्हाला कमी दाखवायचं असतं. अशी शांतता म्हणजे भावनिक अत्याचार असतो. घरात माणूस आहे पण बोलत नाही हे फार मोठे ओझं असतं. अशा गप्प राहण्याने आपली आत वाफ धडकलेला प्रेशर कुकरसारखी अवस्था होते. प्रेम मरत जातं आणि रागाच्या संशयाचं भूत वाढू लागतं. संवाद नसेल तर नातं म्हणजे बिन पाण्याचं झाड, ते शेवटी कोरडं होतं, सुकतं आणि मरतं. नंबर सहा, काही झालं का बदनामी करणारा, घालून पालून बोलणारा. ही व्यक्ती घरात त्रास देते पण बाहेरही तुमचं नाव खराब करते. ती अशीच आहे, तो तसाच आहे असं चार लोकात सांगून स्वतःच्या स्वच्छ चेहरा लोकांसमोर दाखवायची कला यांनी अवगत केलेली असते. असा माणूस नात्याची मर्यादा विसरतो. तो विसरतो की आपली झाकली मूठ सव्वा लाखाची असते. जे आपल्या घरचं आहे ते बाहेर असं उघडं मांडायचं नसतं. अशाने नातं संपतं. एकमा एकमेकांबद्दलचा उरला सुरला आदरही संपुष्टात येतो. आपल्या लोकात उभा राहून आपण परके असल्याचा आपल्याला भास होतो. गर्दीत असताना सर्व लोक आपल्याकडेच पाहतात, आपल्याविषयी कुजबूज करतात, आपल्यावर हसतात, हे काय असं वाटू लागतं आणि कोणत्याही सार्वजनिक कार्यक्रमात जाणं आपण टाळू लागतो. याचाच जोडीदाराच्या अशा वागण्यामुळे आपला आत्मविश्वास कमी होऊ लागतो, आत्मसन्मान नष्ट होतो. अशा माणसांपासून दूर राहणंच बरं. नंबर सात, भावनिक दृष्टीने ब्लॅकमेल करणारा. मी नसतो तर तू जगली असतीस का, मी आहे म्हणून तू आहेस असं म्हणणारा नवरा आणि मी मरायची वाट पाहतोस तू, मी मेली की दुसरी आणून ठेव, मला कामवाली करून ठेवलंय तू, तुझं माझ्याकडे लक्ष नाही असा दोन्ही जोडीदारांचा आरोप प्रत्यारोपामुळे तुमचं मन सतत गिल्टमध्ये राहतं.
तर कधी ते तुमच्या प्रेमाचा वापर करून तुम्हाला बांधून ठेवतात. त्रास होतो, चिडचिड होते, माहिती असून पण त्या बंधनातून तुम्ही सुटू शकत नाहीत. हे प्रेम नाही तर हा संमोहनाचा खेळ असतो. तुम्ही दूर जाणार नाहीत त्याला माहीत असतं, म्हणून तू अशा काही गोष्टी बोलतो किंवा बोलते की तुम्ही वारंवार जाळत अडकत राहता. भावनिक ब्लॅकमेलिंग म्हणजे नात्यातलं विष. यात तुम्ही जगत तर असता पण मोकळा श्वास घेऊ शकत नाही. ते म्हणतात माझं तुझ्यावर प्रेम आहे, पण खरं म्हणजे ते तुमच्यावर नियंत्रण ठेवतात. स्वतःचा हुकूम चालवणारे हे प्रेम कसलेही तर कैद असते. नंबर आठ, तुमचा गरजांकडे दुर्लक्ष करणारा. तुम्हाला काय हवंय, काय आवडतंय यांच्याशी त्याला काही घेणं देणं नसतं. तुम्ही आजारी असलात तरी काय तू सारखी आजारी असतेस असं तो म्हणतो. कधीच विचारत नाही तुला काय हवंय. हा जोडीदार फक्त स्वतःच्या जगात हरवलेला असतो. अशा वेळी समोरचा माणूस प्रेमाची आस धरून असतो, पण ती आस कधीच पूर्ण होत नाही. जेव्हा एकाची गरज दुसऱ्याला वाटेनाशी होते तेव्हा त्या घरात प्रेमाची ऊब राहत नाही. फक्त रोजचं रांधावाटा, उष्टी काढा किंवा ऑफिसमध्ये जा, घरी या, जेवा, झोपा असा दिनक्रम आणि ओझं उरतं. अशा दुर्लक्षाने नातं कोरडं होतं आणि मनाच्या भिंतीवरचा मायेचा ओलावा निघून जाऊन फक्त भयान शांतता शिल्लक राहते. नंबर नऊ, स्वार्थी प्रेमाचं ढोंग करणारा. हल्ली बऱ्याच मुली लग्न यासाठी करतात की आरामात राहता येईल. त्यांचं एक वाक्य असतं, राणी बनके राहूंगी. हे केवळ स्वार्थीपटी जगलेलं नातं असतं. याला भावना शून्य प्रेम म्हणतात. पुरुषही याबाबतही काही कमी नसतात. प्रेम करतात पण त्यातून त्यांचा काही फायदा झाला पाहिजे असं त्यांचं म्हणणं असतं. तुम्ही उपयोगी आहात तोपर्यंत सगळं गोड काम झालं की चेहरा वाकडा. हे प्रेम नसून सोयीचं नातं असतं. स्वार्थीने बांधलेलं हे नातं गजलेलं लोखंड असतं. असा माणूस तुमचं भावनिक नुकसान करतो. तो तुम्हाला वापरतो पण देत काहीच नाही. प्रेम ही देवाणघेवाण नसते, ती जाणीव असते, पण याला फक्त स्वतःचा फायदा दिसतो. असं प्रेम म्हणजे शेवटी धोका हमखास. अशा माणसांकडून अपेक्षा ठेवून म्हणजे स्वतःला फसवणं होईल. बघा तुमचा जोडीदार असा वागतोय का? नंबर दहा, तुमच्या आत्मसन्मानाची जाणीव नसणार. तो किंवा ती सतत तुम्हाला कमीपणा दाखवतो. तुमचं बोलणं, कपडे, विचार सगळंच त्यांना चुकीचं वाटतं. हळूहळू तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवणं सोडता. ते म्हणतात तुला काहीच अक्कल नाही आणि तुम्ही ते खरं मानता. हे सर्वात धोकादायक असतं मित्रांनो. ज्याने स्वतःचा सन्मान गमावला त्यांच्या आयुष्य संपलं. वाईट जोडीदार आधी तुमचं मन दुखावतो, मग जीवन नकोसा करतो. तू हसतो आणि तुम्ही रडत बसता. अशा नात्यात राहणं म्हणजे स्वतःच्या सावलीशी भांडण करणं. म्हणून स्वतःचा आदर करा, स्वतःला जपा. जो तुम्हाला कमी देतो स्व त्यांच्यापासून एक पाऊल मागे या. कारण मित्रांनो, आत्मसन्मान गेल्यावर आपण असं काहीच उरत नाही. म्हणून स्वतःला जपा. दोन बायकांचा ऑफिसमधील संवाद एका.
पहिली, अगं माझी कालची संध्याकाळ मस्तच गेली, तुझी कशी गेली? दुसरी, एकदम नकुशी. काल माझा नवरा घरी आला की तीन मिनिटात जेवला आणि दोन मिनिटात झोपला. तुझं? पहिली, एकदम मज्जेत. माझा नवरा घरी आला आणि मस्त जेवायला बाहेर घेऊन गेला. जेवण झाल्यावर आम्ही गप्पा मारत तासभर चालत घरी आलो. घरी आल्यावर त्याने घरभर मेणबत्ती लावल्या. खरोखर एखाद्या परीकथेसारखंच मला वाटलं. आणि त्याचवेळी कामावर नवऱ्याचा संवाद ऐका. पहिला, कशी गेली कालची संध्याकाळ? दुसरा, उत्तम. घरी आलो, जेवण तयारच होतं, मी जेवलो आणि पटकन झोपलो. तुझा? पहिला, अरे एकदम भयानक. घरी आलो, जेवण तयार नव्हतं, वीज बिल भरलं नव्हतं म्हणून घरात वीज नव्हती, म्हणून बायकोला बाहेर जेवायला घेऊन गेलो. ते इतके महाग होते की रिक्षाने यायला पैसेच उरले नाही. मग पायीच घरी चालत आलो. घरी वीज नसल्याने घरभर मेणबत्त्या लावल्या. तात्पर्य काय, तुम्ही तुमच्या सुख दुःख कशा प्रकारे घेता हे महत्त्वाचे. एखाद्याने सुख तुमच्यासाठी दुःख होऊ शकते, मग वस्तुस्थिती काही का असेना. जर तुम्हाला तुमच्या जोडीदाराबरोबर आनंदात राहायचे असेल तर त्यांच्यावर एक वेळ प्रेम कमी केलं तरी चालेल, पण त्याला पूर्ण समजून घ्या. मित्रांनो, प्रेम म्हणजे गुलामी नाही, ती सोबत असते. जो समजून घेतो तो जोडीदार आपलं मन जपणं हीच त्यांची खरी जबाबदारी असते. वाईट नात्यात राहून आयुष्य वाया घालवण्यापेक्षा एकटं सगळं कधीच वाईट नाही. देवाने दिलेले आयुष्य मौल्यवान आहे, ते रडण्यात जाळू नका. म्हणून स्वतःवर प्रेम करा, स्वतःचं मन ऐका. जो आपल्याला समजून घेतो त्याचा बरोबरच आयुष्य सुंदर असतं. वाईट जोडीदार ओळखा, अंतर ठेवा आणि स्वतःचा सन्मान टिकवा, कारण तुमच्या आयुष्य सुंदर करणं आहे दुसऱ्याच्या हातात नाही, ते तुमच्या हातात आहे. मित्रांनो, दररोज सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवन ही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगले इच्छा आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुख समृद्धी लाभो हे ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.